मित्रांनो काहीस स्वागत आहे काही बघू शकता बाल्या बाल्या द कास्तकार बाल्या द प्लेयर द बाला द स्टुडंट आणि बाला द बिजनेसमॅन अरे नाही ब्रो एवढं सांगू नको यार फिलिंग यस So, guys, we are talking in English now. We will talk in English in this vlog video, guys. Baga this is actually English video. You are the Baga e e e e guys, talk in English. Talk in English. You are the bro. You are the. Haan. Yes, yes, you are, the you are saying actually correct. Haan. You are the patta, फॉर डालिंग फॉर डालिंग के बाद इसने हाँ। uh. क्या टैलेंट इंग्लिश टॉकिंग इंग्लिश टैलेंट हुआ ब्रो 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 ब

तारीफ कर रहे हो ब्रो लेट हिम डू हिज वर्क यू आर द हम दोनों पार्टनर but... यो यो ओके बिजनेस दस के बाद क्या करेंगे दस के बाद दस के बाद क्या करेंगे दस के बाद यो करेंगे बेटा <laughs> यो करेंगे बेटा <laughs> तभी के बाद यो करेंगे हमारा बिजनेस यो ही है मास्टर ने पूछा था क्या ओके गाइस नेक्स्ट टॉपिक नेक्स्ट टॉपिक गाइस हां मास्टर ने पूछा था ब्रो क्या करोगे सरली मतलब यो करेंगे था। <laughs> <थारे मिलेंकी? laughs> <निर्पिन्रेंग करुणी? laughs> यो करेंगे ना? यो करेंगे यो करेंगे भिंडी पेरेंगे भिंडी वे हां यू आर द टमाटर भिंडी टमाटर भिंडी यू आर हा हां गाइस इकडे गाइस कम ऑन गाइस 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 हियर कम गाइस मित्रांनो हे बघा आमचे मित्र आणि हे बघा यांनी एवढं मोठं झाड तयार केलं टॉकिंग इंग्लिश Only, only talking English. English! The, yeah. You are the. You are the. Uh, you are the. You are the. You are the. Best farmer! Uh, best, yes, yes, best. best farmer! Best yeah. farmer! In the world! You, you in the world! In the country! The, country the, <laughs> मिरची सो गाईज सो नाऊ युआर इन विच क्लास बघा मित्रांनो आम्ही आलेलो आहे टॉकिंग इंग्लिश ब्रो प्रो दिस इज एक्च्युअली इंग्लिश व्हिडिओ मी आता शेतामध्ये आलो आहे हे बघा मिरची आणि या मिरचीला ओके गाइस ही इज टॉकिंग इंग्लिश सो रिपोर्ट डोंट अंडरस्टैंड गाइस प्लीज लिसन केयरफुली हां यू आर द फ्रेंड यस यू आर द फ्रेंड फॉर डार्लिंग डार्लिंग हां फवारा डार्लिंग यू आर द मिटी यू आर द बेस्ट मिटी यस वाओ रॉक यू आर द कातगारी मैं तो मान गया वाओ थैंक यू

यू और विचारिंग मेरे को क्वेश्चन क्वेश्चन अब ब्रो क्या यू आर द यू आर द फार्मर फागा द फार्मर फार्मर यू आर द टेक्निक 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 टेल मी टेक्निक टेक्निक बघा मित्रांनो हां द फ्रेंड दिस इज अ स्पिरिट बॉटल स्प्राइट बॉटल स्प्राइट स्प्राइट बॉटल यस यू आर द बॉक्स सी गुसिंग बॉक्स गुसिंग हां ए बघा मित्रांनो ये सब पढ़ते खाली आणि हे शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे मित्रांनो इवर तर जुगाड आमच्या गावातले आमच्या गावातले मधले पोर एवढे हुशार आहे सांगू मित्रांनो आफ्टर युअर टेन व्हॉट आर गोइंग टू डू काय करणार तुम्हाला फ्युचर सांगो आर द फ्रेंड यूजर माझा सांगतो तुम्हाला मी हे दहावी इकडे इकडे तुमच्या तुम्ही काळे काळे असल्यामुळे युअर चेहरा इज नॉट स्मार्ट द दिसून आलो का मित्रांनो यस हे बघा कोणत्या शाळेमध्ये तुम्ही विच युअर वॉट इज युअर स्कूल नेम नाईन स्कूल नेम स्कूल नेम यस द येस यशस्कूल युआर दायस्कूल झालो राहुर येस युअर दहावीच्या नंतर आम्ही हेच करणार तसं आमच्या हाती एवढं आम्ही गावातली मुलं आहे ओके सर चॅनल नेम इज अवर चॅनल नेम व्हॉट इज युअर चॅनल नेम अवर चॅनल नेम युट्यूब चॅनल नेम युट्यूब चॅनल नेम तुमचा आवडता युट्यूब चॅनल कोणता आहे युवा शेतकऱ्यांसाठी टेल मी अगेन अगेन टेल मी पुन्हा एकदा सांगा अरे चॅनल नेम कोण तुमचा आवडता चॅनल नेम युवा कास्त या ब्रो ब्रो यू आर लड्डू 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 बघा मित्रांनो युवा कास्तकार बार पाहून घ्या आणि शेअर लाईक फॉलो करा फॉलो करिंग ब्रो यू आर द फॉलो करिंग आर द लाईक लाईक बस सबस्क्राईब लाईक बघा मित्रांनो पहा हे मिरच्या उकडून आला नाही सोयाबीन उपकडून आला बघा मित्रांनो हे माझा मित्र आहे आणि तो वावरात आला आहे त्याची मिरची बघण्यासाठी त्याने आता सोयाबीन उपडला आहे बघा मित्रांनो ही मिरची आहे आणि हिला लाईनाचं मोठं करायला करायला असे दोन ब्रत झाली दूर दूर मित्रांनो ऐ बा दोन ऐबा तो बघून आला युवर दो ब्रो ग्रेट ग्रेट एबा मी त्याच्यावर लट आता काहीच भला हॅलो बघा मित्रांनो इज द ऑफ दिस बघा मित्रांनो याच्यावर आता तुम्हाला समजिन नाही मित्रांनो हे बा बघा हे उली उली किटुकले आहे आणि या मिरच्यावरचे उली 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 किटुकले छोटे छोटे आहे हां भाषा हे बाबा बघा मित्रांनो हे याला आता तेल लागलाय मित्रांनो हे बा आले का चिपकून जाते मित्रांनो बघा मित्रांनो ते तिकडली ला ला लाल मिरची आणि इकडली पांढरी मिरची हे बघा शेतकऱ्यांना आता मार्केट मध्ये म्हणते मिरचीचा भाव सत्तर रुपये आहे पुढे जाऊन अधिक मिरची निघाल्यावर अधिक जाझा भाव सत्तर आहे आता दोनशे होईल पुढं सांगता रे आता काय होईल हे बघा मित्रांनो आता हे कम से कम शेतकऱ्यांसाठी कम से कम दहा म्हणजे वीस लाखाच उत्पन्न आहे बरोबर आणि हे शेतकऱ्यांसाठी एकच गोष्ट आहे सांगतो तुम्हाला अमेझिंग करा शेतकऱ्यांना हे आता लोक करते असं करू नका एकदम मतलब असं लोक वाटलं पाहिजे तो मित्रांनो आता हे बघा मिरची हे आमचे मित्र यांनी अमेझिंग केलं की कोणी कोणी तरबूज लावते कोणी मिरच्या लावते पण याने मिरच्या लावल्या एकदम अमेझिंग मध्ये आणि एक पैकी सांगतो तिथं आता तुम्हाला एक पैकी असं वाटत येईल पण हे एवढं चांगलं शेतकऱ्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला पाहिजे आणि घुसायला पाहिजे पिक करायला पाहिजे तर नवीन नवीन पीक पेरायला पाहिजे तर शिकते शेतकरी पण शेतकरी समजा दुसरं काही नाही तुम्हाला फार दाखवतो पिवरी हे बघा हे हे बायक मतलब मोटर पंप आहे इथं मीटर आहेत मित्रांनो हे पूर्व आहे सर चालू होते मित्रांनो बघा हे बा आता हे मित्रांनो कंपाउंड सांगतो तुम्हाला आता खायच्या हाती आहे हे डुकर आणि रुई इकडं या जंगलात लय मिळतात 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 मतलब लय मिळतात हा हे बघा झाड आणि इकडं हे कंपाऊंड असल्यामुळे डुकर आणि रुई नाही शकणार मित्रांनो पिकाला झाड इथं निम्मीच झाड इथं मोरीचं झाड आणि हे बघा इकडे या मित्रांनो तुम्हाला दाखवतो बाहेर जाऊ हे हे हरभरा मित्रांनो आता हे हरभरा बघा पुढं मित्रांनो पूर आहे तूर आपल्या भागवताला आणि म्हणा चॅनल संपूया आता चॅनलला संपूया ओके आता तुम्ही <laughs> <laughs> जेवण खावण करा त्याच्यानंतर मी तुम्हाला अधिक अजून अजून माहिती द्यायला अधिक माहिती देईन तुम्हाला आता लाईक सबस्क्राईब करा व्हिडिओला नमस्कार